चांदवड नगरपरिषद निवडणुकीत E V M machine deal audio clip viral झाल्याने चांदवड शहरात मोठी खळबळ. चांदवड नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार राकेश आहिरे यांना शक्ती विलास ढोमसे यांनी मोबाईल फोनवर संपर्क साधत आमचे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैभव बागुल यांना तेरा हजार सहाशे बेचाळीस मते मिळणार असल्याचा दावा केला आहे. राकेश आहिरे यांनी शक्ती ढोमसे यांना विचारले की कसे मिळणार इतकी, त्यावर त्यांनी मशीनवाल्यांशी बोलणे झाले आहे, तू एक कोटी रुपये दिले तर तुला अकरा हजार दोनशे पन्नास मते मिळवून देऊ शकतो, अशी ऑफर शक्ती ढोमसे यांनी नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार राकेश आहिरे यांनी दिली. ही ऑडिओ रेकॉर्डिंग निवडणूक आयोग आणि चांदवड पोलिसांना देत तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर ईव्हीएम मशीनची डील झाल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल केल्याने चांदवडमध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची चर्चा व खळबळ उडाली आहे. या संदर्भात राकेश अहिरे नगराध्यक्ष पदाचे अध्यक्ष उमेदवार यांनी माहिती चांदवड पत्रकारांसमोर दिली.
शाहिरे, मला सव्वीस तारखेला एक शक्ती ढोमसे नामक व्यक्तीचा एक फोन आलेला होता की तुम्हाला मी एक कोटी रुपये जर मला दिले, म्हणजे त्या व्यक्तीला दिले, तर एक सव्वा अकरा हजार वोटिंग तो आपल्याला मिळवून दिला असं त्याचा दावा होता. मी त्याला विचारलं, कारण तो ते तो तो स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे मोठा चांदवडमधला, त्याचे वडील आणि त्याचा भाऊ बी जे पीचे पदाधिकारी आहेत मोठे, म्हणजे एबी फॉर्म देण्यापासून तर कोणत्या वॉर्डमध्ये कोणता कॅन्डिडेट द्यायचा हे सगळं ठरवण्यामध्ये त्यांच्या फॅमिलीचा खूप मोठा सहभाग राहिलेला आहे आणि आमदार साहेबांचे खूप जवळचे निकटवर्गीय आहे. तर त्याचा एक दावा असा आहे की जो बी जे पीचा कॅन्डिडेट आहे कोणी बागुले, तर तो तेरा हजार सहाशे बेचाळीस वोटिंग त्याला पडणार आहे, तो निवडून येणार आहे. मग त्याला विचारलं, म्हटलं का म्हणून तू एवढी खात्रीलायक माहिती देतोय? तर त्याचं म्हणणं असं झालं की माझं मशीनवाल्याशी बोलणं आहे. मशीनवाला म्हणजे त्याचं इनडायरेक्टली म्हणायचं त्याला ई व्ही एमवाला. आणि त्यानंतर त्याची मला ऑफर आहे की तू जर एक कोटी दिले तर मी तुला सव्वा अकरा हजार वोटिंग मिळवून देणार आहे. आता विषय असा आहे की सगळे मतदान आहेत एकोणीस हजार तीनशे सत्याहत्तर आणि या दोघांचा आकडा जर बघितला आपण तर बावीस तेवीस हजाराच्या वरती जाणार, तर हे काही शक्य नाही आहे, पण त्यांनी दावा केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात जर रिझल्ट असा लागतोय तर सगळ्या चांदवडकरांना विचार करायची गोष्ट आहे की आपलं जे मत आहे आपण ज्या कोणाही व्यक्तीला दिलं तर ते खरंच आपण ज्या व्यक्तीला दिलं त्यालाच गेलंय का? आणि जर रिझल्ट असा शॉकिंग येतोय पर वार्डमध्ये, त्यांचं म्हणणं असं आहे की कोणताही अपक्ष उमेदवार शंभर प्लस वोटिंग घेऊ शकणार नाहीये. हा विचार करायची गोष्ट आहे. सगळ्या चांदवडकरांना एक विनंती आहे, जो कामाचा आहे, जो सगळ्यांशी सहभाग झालेला आहे कायमस्वरूपीचा, त्यालाच फक्त तुम्ही मतदान करावे, मग तो कोणी असू द्या.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra News ला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.